पिंपळनेर ते नवापूर रस्त्याची प्रचंड दुरावस्था, दुरुस्तीचे काम संथ गतीने सुरू. साक्री तालुक्यातील ग्रामीण भागात रस्त्यांची चाळण, ग्रामस्थ हैराण. वारसा ते उमरपाटा रस्त्याची दुरुस्ती 5 महिन्यापासून सुरूच. पिंपळनेर ते नवापूर चरणमाळ मार्गे रस्त्याची मोठी चाळण झाली आहे. या रस्त्यावरून महाराष्ट्र राज्यातून गुजरात राज्यात भाजीपाला घेऊन जाणारी वाहनं व इतर वाहनांची नेहमीच वर्दळ असते. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांनी वाहन चालक तसेच स्थानिक ग्रामस्थ चांगलेच हैराण झाले आहेत. वारसा ते उमरपाटा दरम्यान 11 किलोमीटर रस्त्याचे रुंदीकरण व दुरुस्तीचे काम जुलै महिन्यापासून संथ गतीने सुरू आहे. हे काम लवकर करावे अशी मागणी स्थानिक लोकप्रतिनिधी व ग्रामस्थांनी केली आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे साक्री तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बांधवांचे प्रचंड हाल होत आहेत. तसेच वाहन चालकांना देखील मनस्ताप सहन करावा लागतोय. रस्त्याच्या बाजूला माती व मुरुम टाकण्यासाठी शेजारीच जेसीबीच्या सहाय्याने चारी खोदून माती व मुरुम टाकण्याचे काम सुरू आहे. संबंधित ठेकेदाराने दुसरीकडून मुरुम आणून टाकणे गरजेचे आहे. रस्त्याच्या बाजूला चाऱ्या पडल्याने या ठिकाणी अपघात होऊन मोठी दुर्घटना होऊ शकते. याबाबत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. या संदर्भात मांजरी गावातील माजी सरपंच काय म्हणतात, जाणून घेऊयात.
माझं नाव आहे सुधीर मावळी, मांजरी गावाचे माजी सरपंच. मी 95 ते 2001पर्यंत सरपंच पद भूषवलेले आहे. आणि ह्या रस्त्याचं काम जवळजवळ हे म्हणजे एका वर्षापासून खंडित येते. हे साईड पट्ट्यांचं काम चालू होतं. साईड पट्ट्यांचं काम एका वर्षापासून हे चालूच आहे, अजून पूर्ण झालं नाही. चरणमाळपर्यंत गेले ते साईड पट्ट्या बी खड्डे पडत आहे. साईड पट्ट्यांना एका साईडने गाड्या चालतात, दुसऱ्या साईडने चालतात, परत ॲक्सिडेंट होण्याचा शक्यता आहे आणि ॲक्सिडेंट होतच राहतात. बारीमधून जायला पावसाळ्यात फार मुश्किल आहे. तिथून जाताना चिखलाचं लोकांना चिंतडं उडतात आणि पेशंटला घेऊन जायलासुद्धा, आरोग्य केंद्रावर घेऊन जायलासुद्धा त्रास होतो आहे. घेऊन येता जाता तर पेशंट तर वाचेल का मरेल या दृष्टिकोनातून तिथून घेऊन जावं लागतं. असं या म्हणजे आम्ही गावावतीने असं बोलतो की ह्या रस्त्याचं काम लवकर व्हायला पाहिजे. आणि आमचे जे चालू स्टँडिंग आमदार आहे मंजुळाताई गावित, हिने सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. आणि
पिंपळनेर परिसरातील पश्चिम भागातील शेकडो गावातील ग्रामस्थ बाजारासाठी व इतर शासकीय कामांसाठी पिंपळनेर व साक्री तालुक्याच्या ठिकाणी जात असतात. त्यांना याच रस्त्याने मार्ग होण्यासाठी रस्ता खराब असल्याने प्रचंड वेळ लागतो. त्यामुळे रस्ता तात्काळ दुरुस्त करून डांबरीकरण करण्यात यावा अशी मागणी या भागातील आदिवासी ग्रामस्थांनी केली आहे. वारसा ते उमरपाटा दरम्यान 11 किलोमीटर लांब आणि 10 मीटर रुंद रस्त्याचे काम 2 टप्प्यात सुरू आहेत. याबाबत संबंधित विभागाचे अभियंता काय म्हणतात आपण जाणून घेऊयात.
माझं नाव रोहन पाटील आहे. सुंदर माधव कन्स्ट्रक्शन कंपनी आहे आमची. त्या कंपनीचं आमचं हे काम आहे वारशा पाट्यापासून तर उमारपाट्यापर्यंत, ते टोटल येतं 9 किलोमीटर. ते CRF अंतर्गत काम आहे. तर आता वायडनिंगचं काम आमचं ऑलमोस्ट 80% झालेलं आहे. 80% झाल्यानंतर 20% वायडनिंगचं काम आता चालू आहे. तरी आमचा अंदाज आहे 15 दिवसात आमचं वायडनिंगचं मातीचं काम झाल्यानंतर डांबरचं काम आम्ही चालू करू. रस्त्याची आता जो जुना रस्ता आहे त्याची विड्थ आहे 5 मीटर आणि टेंडरनुसार आता तो आपण करतोय 10 मीटर, म्हणजे 2.45 2.45चे दोघं साईडला LHS RHSला बॉक्स येतील. मग त्याच्यावर नंतर MPM येईल, MPM नंतर मग DBM आणि BC, मग त्याच्यानुसार आपल्याला काम करायचं आहे. मग काम करायच्या आधी डांबरच्या आधी आपल्याला दोघं साईड पट्ट्या पूर्ण कंप्लीट करायच्या आहे भरून, त्याच्यानंतर डांबर काम चालू होईल. आपला रस्ता टोटल त्याच्यानंतर 10 मीटरचा होईल. आता आली तर 5.
साक्री व पिंपळनेर परिसरातील ग्रामीण भागातील रस्त्यांची चाळण होत चालली असून स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी याकडे लक्ष देऊन उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. संबंधित विभागाने देखील नवापूर पिंपळनेर चरणमाळ मार्गे रस्त्याचे डांबरीकरण लवकर करावे अशी ही मागणी जोर धरू लागली आहे. Bureau report, Navapur express news, Pimpalner.